फिक्स खासदार म्हणून निकालाच्या आधीच दापोलीत झळकले विजयाचे बॅनर. रायगड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुनील तटकरे यांच्या विजयाचे फलक दापोलीमध्ये ठिकठिकाणी झळकले आहेत. निकालाच्या एक दिवस आधीच हे फलक झळकले आहेत, त्यामुळे लोकांमध्ये सुद्धा चर्चा आहे. खासदार सुनील तटकरे हेच या मतदारसंघाचे फिक्स खासदार आहेत असं सांगणारा हा फलक सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय. एवढंच नव्हे तर निकालाच्या एक दिवस आधीच फिक्स खासदार म्हणून भरघोस मतांनी निवडून आल्याबद्दल या बॅनरच्या माध्यमातून तटकरे यांचं हार्दिक अभिनंदन करण्यात आलंय. दापोली एस टी स्टँड परिसर, नर्सरी रोड, पटेल गेट येथे हे बॅनर झळकले आहेत. राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा तसंच नगरसेविका साधना बोत्रे यांनी हे बॅनर लावले आहेत. Jyoti Biwalkar, दापोली वार्ता.